shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सोळा ऑगस्ट वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत पुत्रदा एकादशी. भगवान महादेवाला समर्पित असलेल्या श्रावण या पवित्र महिन्यात अनेक उपवास आणि सण पाळले जातात. यापैकी एक विशेष म्हणजे पुत्रदा एकादशीचं व्रत, जो श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पाळला जातो. असे मानले जाते की या एकादशीचे पालन केल्याने सौभाग्य, समृद्धी, सुख आणि शांती मिळते आणि विशेष संतानप्राप्ती होते. एकादशीचे व्रत पाळल्याने भगवान विष्णूंच्या आशीर्वादासोबतच आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये हे व्रत केल्याने भगवान शिवाचा सुद्धा आशीर्वाद हा मिळत असतो. या एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याला संततीचे सुख प्राप्त होते. असे म्हटले जाते की हे व्रत केल्याने फक्त संतती प्राप्ती होत नाही, तर व्यक्तीची सर्व पाप नष्ट होऊन त्याला मोक्ष प्राप्त होतो. व्रताच्या शुभ प्रभावामुळे धनसंपत्ती वाढते आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही येऊन सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. आणि म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच आणि विष्णूंच्या सेवेसोबतच वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये सकाळी या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, पुत्रदा एकादशी व्रत हे भगवान विष्णूला समर्पित आहे. या व्रताच्या वेळी ते योगनिद्रेमध्ये लीन होतात. असं म्हणलं जातं की या पवित्र व्रतावर काही प्रभावी उपाय जर आपण केले तर देवाच्या कृपेने सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या एकादशीच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा तुम्ही पूर्ण करण्याचा भरपूर प्रयत्नसुद्धा केला असेल, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न आणि कष्ट केले तरीही आपली कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही. कोणतंही काम हे आपल्या मनासारखं होत नाही. प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश हे मिळत असतं. म्हणून जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती जर आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्या प्रत्येक कामाला, कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळून आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात.
मग तुमची इच्छा ही कुठलीही असू शकते. मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, पतीची प्रगती होण्याबद्दल असेल, कर्जातून मुक्त व्हायचं असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल, धनप्राप्तीबद्दल किंवा घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल किंवा कुठलीही नोकरी प्राप्ती होत नसेल तर नोकरी प्राप्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे तुळशीचं एक पान. म्हणून आपल्याला उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्या घरामध्ये तुळशीच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते आणायचं आहे. तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास असल्याचं सांगितलं जातं आणि म्हणून आपण एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची जेव्हा पूजा करतो तेव्हा तुळशीची पानं अर्पण करत असतो, कारण विष्णूला ही पानं अतिशय प्रिय आहे. ज्या घरात तुळशीचा वास असतो त्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह जो आहे तर तो टिकून राहतो. तुळशीच्या पानांचे काही उपाय केल्याने माणसाचे दुर्दैव सौभाग्यामध्ये बदलतात. म्हणून आपल्याला हा चमत्कारिक उपाय जो आहे तर तो उद्या या पुत्रदा एकादशीला करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहेत. यानंतर ना आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या विष्णूंच्या फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याची पूजा करायची आहे. ही पूजा कशी करायची आहे हे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण अशा प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण काही प्रभावी उपाय करतो तेव्हा त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. कारण अशी पूजा केल्याने देवतांचे सुद्धा आशीर्वाद जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतात आणि म्हणून आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं फळ आपल्याला निश्चितच मिळत असतं. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला तुळशीचं पान लागणार आहे, परंतु एकादशीला तुळशीची पानं तोडली जात नाही, तुळशीला जल अर्पण केलं जात नाही, तुळशीला स्पर्शही केला जात नाही, कारण या दिवशी माता तुलसी आपल्या हरीसाठी व्रत करत असते, यामुळे तुळशीला स्पर्श केला जात नाही. म्हणून हे पान तुम्हाला आदल्या दिवशी म्हणजे आजच तोडून ठेवायचं आहे. किंवा तुम्ही हे पान तोडलं नाही तर तुळशीपाशी खाली काही गळून पडलेली पानं असतात तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकतात, कारण तुळशीची पानं ही कधीही शिळी होत नाही, ती तुम्ही कधीही पूजेमध्ये वापरू शकता. आता हे एक पान आपल्याला घ्यायचं आहे. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे, म्हणून आपल्याला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहेत. हे पान जे आहेत ना ते तुम्हाला स्वच्छ गंगाजल असेल त्याने स्वच्छ करायचं आहे. नसेल तुमच्याकडे गंगाजल तर स्वच्छ पाण्याने तुम्ही धुतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर काय करायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवात पाणी टाकायचं आहे, एक काडी घ्यायची आहे आणि काडीने त्या पानावर तुम्हाला इच्छा लिहायची आहे. अगदी थोडक्यामध्ये जर तुमची मुलांची प्रगती होण्याबद्दल तुमची इच्छा असेल तर मुलांची प्रगती असं लिहायचं आहे. नोकरी प्राप्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहे तर नोकरी प्राप्ती, किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी करत आहे तर लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती, कर्जमुक्ती अशी एका शब्दामध्ये तुमची इच्छा जी आहे ते तुम्हाला लिहायची आहे.
यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये मूठभर तांदूळ टाकायचे आहेत. त्या तांदळावरती एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. त्या नाण्यावर तुम्हाला हे तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर ही जी प्लेट आहे तर ही प्लेट आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तिथे ठेवायची आहे समोर, किंवा भगवान विष्णूंचा फोटो मूर्ती असेल तर तुम्ही तिथे ठेवला तरीसुद्धा चालेल. या दिवशी असं म्हणतात की माता लक्ष्मी आणि विष्णूंची एकत्रित पूजा करावी, म्हणून हे फोटोसुद्धा आपल्या देवघरामध्ये असेल तर दोन्हीही तुम्हाला जवळजवळच ठेवायचे आहेत आणि यांच्यासमोर ही प्लेट ठेवायची आहेत. यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. एक वेळा तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे आणि यानंतर ना दोन्ही हात जोडून जी इच्छा तुम्ही पानावरती लिहिली आहे तर ती इच्छा माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना मनोभावे सांगायची आहेत. आणि संपूर्ण दिवस ही जी प्लेट आहे तर ही तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला शनिवार आहे तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि ते पान जे आहे तर ते घ्यायचं आहे. त्याचबरोबर ते एक रुपयाचं नाणं पण घ्यायचं आहे. मूठभर तांदूळ आपण त्यामध्ये टाकले होते त्यात तुम्हाला एकवीस अखंड तांदूळ जे आहेत तर ते काढायचे आहेत. एक छोटासा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये हे एकवीस तांदूळ, त्याचबरोबर एक नाणं आणि हे तुळशीचं पान जे आहेत ना ते तुम्हाला बांधून घ्यायचं आहे. आणि बांधल्यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहेत ना ही तुळशीच्या एखाद्या जाड फांदीला बांधायची आहे. आता ही बांधताना तुम्हाला काय करायचं आहे, एक लोटा जल तुळशीला अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर ही जी पोटली आहे तर ही तुम्हाला त्या तुळशीला बांधायची आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण देवघरामध्ये हा उपाय करणार आहे तर त्यावेळी सुद्धा तुम्हाला त्या पानाला हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप अगरबत्ती वळवून घ्यायची आहेत, एक फुलसुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि जेव्हा तुमची इच्छा ही पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला ती पोटली सोडून घ्यायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. जेव्हा ही पोटली तुम्ही तुळशीला बांधणार आहे त्यावेळी सुद्धा तुम्हाला तुळशीला इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे आणि असा एक छोटासा उपाय तुम्हाला इच्छापूर्तीसाठी उद्या पुत्रदा एकादशीला करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, कटकटी होत असेल, यामुळे घरामधलं वातावरण हे नेहमी नकारात्मक राहत असेल, घरामध्ये पैशांच्या समस्या वारंवार येत असेल, सतत पैशांच्या अडचण येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी एक पितळेचं भांडं जे असतं ना ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि यानंतर ना या पाण्यामध्ये तुम्हाला चार तुळशीची पानं टाकायची आहेत आणि हे भांडं संपूर्ण दिवस आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला हे पाणी जे आहे तर ते आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे पैशांच्या समस्या लवकर दूर होतात. त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा नांदत असते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्या करू शकता.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.